भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
तर मग बँकेत बरेच लोक आहेत काही, ते वॉच करतात आणि तुम्ही बँकेतून कारमध्ये आलात किंवा तिकीट वगैरे ठेवलं, जेव्हा गर्दी असेल ना एस बसमध्ये चढताना, रेल्वे चढताना, तेव्हा समजून जा की काहीतरी प्रॉब्लेम होणार आहे आपल्याकडे जर पैसे व्हॅल्युएबल असेल तर. जे दुपारी वगैरे येतात ना, यांचा उद्देश समजून घ्या की दुपारीच काय येतं. विक्रेता ऍक्च्युली सकाळी किंवा संध्याकाळी आला पाहिजे, बरोबर आहे ना. अजिबात भांडे पॉलिश करून घेऊ नका, इकडे दुकानदार वगैरे आहेत त्यांच्याकडून करा. त्यानंतर बऱ्याच वेळा एकट्या महिला वगैरे असतील तर अजिबात घेऊ नका घरात कोणाला. की फिरते विक्रेते वगैरे येतात दुपारी वगैरे, जर फिरते विक्रेते आले तर त्यांना घरात घेऊ नका. जोपर्यंत बाहेर येतात तोपर्यंत डिकी तोडून पैसे किंवा काही सोन्याचे दागिने वगैरे असतील तर ते चोरी झालेली असते. लग्नामध्ये तुमचे कोणाचे लग्न असतील तर लग्नामध्ये बरेच लोक असे चोर येतात, तिथं म-, नवरा नवरी यांचे दागिने तुम्ही ऐकलं असेल की तेच घेऊन गेले. प्रवासात कुणी काही दिलं तुम्हाला तर खाऊ नका. बऱ्याच वेळा आपल्याला माहिती असतं, परंतु लोक ट्रेनमध्ये वगैरे एवढे आपल्याशी होतात, आपण दिलं की लगेच खाऊन घेतात, त्यांना माहिती आहे की हे काही देणार नाही. येणारे लग्नासाठी वगैरे प्रवास करणार आहात, लग्नाला जाणार किंवा तिकडे जाणार, मग आप-, बऱ्याच वेळा आम्ही सांगतो की घरात महत्वाचे ठेवू नका, पण मग तुम्ही जाताना प्रवासात पण ते सुरक्षितपणे नेले पाहिजे. तर प्रवासात पण ऍट जेव्हा एस टी वगैरे बसमध्ये चढतो, रेल्वेत चढतो, काही जेव्हा गर्दी असेल ना एस बसमध्ये चढताना, रेल्वेत चढताना, तेव्हा समजून जा की काहीतरी प्रॉब्लेम होणार आहे आपल्याकडे जर पैसे व्हॅल्युएबल असेल तर. आणि ते, ते लोक तुम्हाला कळू देणार नाहीत. म्हणजे खूप चांगले टेक्निक्स असतात की कोणीतरी फक्त धक्का मारतो, कोणीतरी फक्त तुमची बॅग मधून काहीतरी काढेल, लगेच दुसऱ्याकडे देईल.
तो देणारा व्यक्ती बाजूला राहील, ती दुसरा व्यक्ती तुमच्यासोबत प्रवास करेल. अशा खूप टेक्निक्स लोक यूज करतात. तर आपण थोडंसं थांबून जायचं, मला जागा नाही मिळाली पण सुरक्षित गेलं पाहिजे, बरोबर आहे ना? किंवा तुम्ही मोटर कार कारनं जातो आपण किंवा स्कूटीवर जातो, तर आपण स्कूटीच्या डिकीमध्ये ठेवलं का महिलाला वाटतं आता एकदमच सुरक्षित झालं, आता कोणी त्याला हातच नाही लावणार, परंतु ती एक मिनिटात डिकी तुटते. तुम्ही बँकेतून जर येत असाल नेहमी तेव्हा हे गोष्टी होतात, असं कोणी डिकी तोडत नाही शक्यतो. पण बँकेत बरेच लोक आहेत काही ते वॉच करतात आणि तुम्ही बँकेतून कारमध्ये आलात किंवा डिकीत वगैरे ठेवलं आणि महिला एका वेळी एक काम कधी करत नाहीत किंवा बरेच आपले लोक एका वेळी एक काम करत नाहीत. बँकेतून गेले तर दुकानात जातील, अनेक ठिकाणी जातील आणि मग गाडी बाहेर लावलेली असते, तुम्ही आत जाता, जोपर्यंत बाहेर येता तोपर्यंत डिकी तोडून पैसे किंवा काही सोन्याचे दागिने वगैरे असतील तर ते चोरी झालेली असते. ते याच्यावर विचार करा. माझं कोणत्याही गोष्टीमध्ये आपण सतत विवेक बुद्धी जी आहे आपल्याला त्याच्यातून विचार केला पाहिजे की मी तर ठेवलं तर चोरी होऊ शकते का, होऊ शकते म्हणलं की तुम्हाला पुढचे उपाय सुचतील, बरोबर आहे. की कोणीतरी सोबत ठेवलं, मुलगा असेल तर तू थांब इथे थोडंसं गाडीजवळ. कार आहे, कारमधून लॅपटॉप चोरी होतात किंवा कारमधून पण आपल्याला वाटतं कारचा दरवाजा केलं की लॉक केलं की आता काय होणार नाही, परंतु काच आहे, एकदम काच काचच आहे ती, असं दणका मारला एखाद्याने तरी फुटते, घेऊन जातात लगेच. बरं, कोणाची काच तोडली ना तर दुसरा कोणी बोलत पण नाही, कोणी बोललं वगैरे तर माझी गाडी आहे म्हटलं की त्यांना काय माहित नसतं कोणाची गाडी बघणाऱ्यांना, सोडून देतात. त्याच्यानंतर लग्नामध्ये तुमचे कोणाचे लग्न असतील तर लग्नामध्ये बरेच लोक असे चोर येतात, तिथं नवरा नवरी यांचे दागिने तुम्ही ऐकलं असेल की तेच घेऊन गेले. म्हणजे त्याची सुद्धा सगळे एवढे गडबडीत असतात की त्याची सुरक्षा कोणाच्या लक्षात नाही राहत. किंवा बॅग असते साधी बॅग त्याच्यात ठेवून देतात. हे लोक बरोबर त्यांना त्यांचं टार्गेट माहिती आहे, ते येतात तिथं इकडे तिकडे, यांना वाटतं नवरीच्या बाजूच्या वाटतं, नवरदेवाच्या बाजूचे त्यांना वाटतं तिथं हे आहे, आणि होऊन गेलं घटना की मग आपण म्हणजे मग रडण्याची वेळ येते, खूप मोठी हे राहते. तर यावेळी पण काळजी घेतलं पाहिजे की कुणाला तरी एकाला जबाबदारी दिलं पाहिजे की हे तुझी सिक्युरिटी आहे, तू बॅगच सांभाळ फक्त, तू बाकीच्या लग्नाच्या ज्या गोष्टी आहेत ते काहीच बाकी करू नको. पण आपलं काय होतं की आपण म्हणजे प्रत्येक गोष्ट सगळी सगळे करायला जातात. एखादा अपघात झालं किंवा कुठं घराला आग वगैरे लागली, सगळे लोक मदतीला येतात, मदत प्रॉपर कोणाकडूनच होत नाही, फक्त सगळे प्रयत्न करतात.
त्याच्याकरता पण आपण एक वेगळं घेणार आहे. तर जे आपले गणेश मंडळ किंवा दुर्गा मंडळ होते त्यांना प्रशिक्षण देणार आहेत की प्रत्येक गल्लीत तर असतं एखादं गणेश मंडळ वगैरे, तर त्या लोकांचा रोल काय ठेवायचा आहे की समजा पाच लोक आहेत, यांनी फक्त एखाद्या घरात आग लागली तर त्याच्यात फक्त वाचवण्याचं पहिलं कोणी आहे का बघ, त्यांचं काम करायचं. दुसरे पाच आहेत, तुम्ही फक्त फायर ब्रिगेड वगैरे जी गाडी येईल किंवा वाहतूक रस्ता सुरळीत ठेवा. दुसरे पाच असतील तिथं आत गॅस हंडी वगैरे किंवा दुसरं काही ज्वलनशील असेल, व्हॅल्युएबल वस्तू असतील तर त्या तुम्ही काढण्याचं काम. म्हणजे प्रत्येकाला आहे ना एक आपण एक रोल जर दिला की तुझं काय काम आहे ह्या सगळे याच्यामध्ये, तर मला वाटतं बेटर होईल. आपल्याला तर जायचं पुढे सुरुवात केली, आणखीन मदत प्रत्येकाला करायची असते, फक्त त्याला त्याचं थोडं प्रशिक्षण असलं आणि त्याने त्याचं हे केलं. समजा पाच लोकांना आपण दिलं हे रोल, पाचची पाच असतील इथं नाही म्हणजे पॉसिबल, एखादा जरी असला तर तो करेल दुसऱ्याच्या मदतीनं, की आपण फक्त आपलं काम एकच आहे तुम्हाला रोड क्लिअर ठेवायचा फायर ब्रिगेडसाठी. अशा पद्धतीनं काम काम करतोय आपण. लग्नाच्या याच्यात मूळ मुद्दा होता की लग्न वगैरे प्रवास वगैरे आहे, प्रवासात कुणी काही दिलं तुम्हाला तर खाऊ नका. बऱ्याच वेळा आपल्याला माहिती असतं, परंतु लोक ट्रेनमध्ये वगैरे एवढे आपल्याशी होतात, आपण दिलं की लगेच खाऊन घेतात, त्यांना माहिती आहे की हे काही देणार नाही. आपण काही लोक म्हणजे गुन्हा झाला की म्हणतात नाही बिस्किट होते, मग बिस्किटमध्ये कसं पॉसिबल आहे, पण ते बिस्किट बनवलेले येतात, ते त्याच्यात ठेवून देतात, फोडतात तेव्हा अलगद ठेवून देणार, तुम्हाला खायला देणार आणि आपण सगळे खाऊन झोपून जातो, सगळं आरामशीर घेऊन जातात, कोणताही त्रास न होता. अजिबात अनोळखी व्यक्तीकडून काही खाऊ वगैरे नका. प्रवासामध्ये किंवा महिलांना वॉकिंगला वगैरे जाताना तुमच्या चेन वगैरे घालून जाऊ नका. आपल्याकडे चेन स्नॅचिंगचं वगैरे प्रमाण नाही आहे, परंतु कधी घटना झाली तर आपण वॉकिंगला चाललोय, आपल्याला काय चेन म्हणजे चेन घालू, सगळे दागिने घालून जाण्याची हेच नाही, फक्त चोरीच होऊ शकते नाही, कित्येक वेळा चालण्याच्या याच्यामध्ये पडतात, काही होतंय आणि नुकसान होतं. दुसरं आहे की प्रवासात वगैरे कधी कधी तुम्ही बाईकवर चालला, दागिने वगैरे आहेत तर अंगावर घाण वगैरे टाकतात आणि आपलं लक्ष विचलित, मूळ मूळ मुद्दा असतो लक्ष विचलित. कार वगैरे असेल तर सांगणार तुमच्याला ऑइल लीक झालेलं आहे, हवा गाडीची पंक्चर झालेली आहे, किंवा आपण बाईकवर असेल तर आपल्या अंगावर ऑइल वगैरे टाकणे किंवा कसली घाण टाकतात आणि आपलं लक्ष विचलित करतात. आणि हेच लोक आपल्याला त्यानंतर मदतीला येतात की इथे इथं कुठं दुकान आहे किंवा खाली उतरून आपण बघायला लागलं का कारमधली तोपर्यंत पिशवी घेऊन जातात नाही दुसऱ्या बाजूने. आपण जर बाईकवर असेल किंवा चालू पायी चाललेला असेल तर आपल्यालाच पाणी वगैरे देतात. आणि मी बघितलं की पाणी वगैरे दिल्यानंतर महत्वाचे दागिने असतील किंवा पैसे तर आपण ती बॅग त्याच्या हातात देतो ही क्लीन साफ करण्याकरता, ते बघू द्या बघू द्या बॅग आणि तोपर्यंत साफ करा. आणि लोक गोळा होतात, काय झालं काय झालं, आपण साफ करायच्या याच्यात राहतो तो घेऊन जातो.
तर कोणी अशी जर घटना झाली ना तर पहिलं आपल्या ओळखीचे दुकानदार वगैरे तिथं प्रत्येक ठिकाणी असतात, टपरी दुकानदार वगैरे आपल्या शहरातले कुठं कुठ कोणत्याही बाजूचे असे ओळखीचे असावेत असं नाही, पण तिथं जा, आधी आपले जे सुरक्षित वस्तू जे आहे, पैसे आहेत ते सुरक्षित आहे त्याची खात्री करा आणि मग त्याच्याकडून पाणी मागवून मग हे करा किंवा घरी येऊन क्लीन करा. त्यानंतर पुढचे जे मुद्दे आहेत सायबर क्राईमचे पण आहेत, परंतु त्याच्या आधी तुमच्या महिलांचे दोन तीन मुद्दे घेतो की फिरते विक्रेते वगैरे येतात दुपारी वगैरे, जर फिरते विक्रेते आले तर त्यांना घरात घेऊ नका. बऱ्याच वेळा भांडे पॉलिश करणारे येतात आणि मग पॉलिश करतात, पहिल्यांदा तुमचे भांडे पॉलिश करून देणार, देवाच्या मूर्ती पॉलिश करून देणार आणि मग सांगणार पुढे केमिकल शिल्लक राहिलेले आहे. तुमच्यासोबत महिलांसोबत जास्त होतं ते गुन्हे. तर मग असंच करून देतो, तुमच्याकडे काय आहे का? मग तुम्हीच विचारता सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, हो करून देतो. आणि तुम्ही मग हे लोक खूप सुंदर हे करतात की आणखी आणा किंवा गरम पाणी घेऊन या, आता गरम पाणी लागेल थोडं आणखी केमिकल बनवून तुम्ही आज जाता, दागिने देऊन आज जाता, ते पाणी केमिकल पिवळं किंवा काळं वगैरे असतं टाकतात त्याच्यात, तुम्हाला वरून जाताना सांगतात की याच्यात हात नका घालू पंधरा मिनिटं, नंतर काढा एकदम क्लीन होते. आणि पंधरा मिनिटं तुम्ही वाट बघता, नंतर हे करता की अरे रे रे दागिने झालेले. तर अजिबात भांडे पॉलिश करून घेऊ नका, इकडे दुकानदार वगैरे आहेत त्यांच्याकडून करा. त्यानंतर बऱ्याच वेळा एकट्या महिला वगैरे असतील तर अजिबात घेऊ नका घरात कोणाला. फिरत्या विक्रेत्याकडून वस्तू खरेदी करण्याचे म्हणजे माझा विरोध आहे, त्याचं तुम्हाला आता पता काहीच मिळत नाही, बऱ्याच वेळा नव्वद टक्के वेळा फसवणूक होते. तर शक्यतो आपल्या घरात पुरुष वगैरे असल्याशिवाय अशा व्यक्तींना आपल्या घरात प्रवेश देऊ नका. किंवा जे दुपारी वगैरे येतात ना यांचा उद्देश समजून घ्या की दुपारीच काय येतो विक्रेता, ऍक्च्युली सकाळी किंवा संध्याकाळी आला पाहिजे, बरोबर आहे ना, जेव्हा जास्त लोक भेटतील. परंतु त्यांना लोक काहींच विकण्याचं फक्त एक हे असतं बहाणा, त्यांना बाकी आपलं घर बघणे किंवा बाकीचे सावध आपण ज्याला म्हणतो शोधणे असं असतात. तुम्हाला अशा प्रकारे कोणतंही दिसलं, काही अडचण आली तर पोलिसांना फोन करा. एकशे बारा तुम्ही कधी केलं तर लगेच पोलीस येतात. आणि भुसावळमध्ये तर येतात पाच दहा मिनिटात, म्हणजे जे बाकीकडे आहे ना ग्रामीण ठिकाणी थोडी अडचण येते की लांब लांब गावं असतात तर वेळ लागतो. भुसावळमध्ये माझ्या मते एक पाच दहा मिनिटं, फक्त गाडी दुसरीकडे गेली असेल तर एक दहा मिनिटं लेट होईल, पण तुम्हाला मदत लगेच मिळते. महिलाविषयीचे बाकीचे पण आणखीन जे गुन्हे आहेत, सायबर क्राईमचे पण आहेत, मुलीविषयी मुलींना वगैरे की बऱ्याच वेळा आम्ही सिरीज बनवणार आहे, वेब सिरीज बनवणार आहे किंवा आम्ही मॉडेलिंगचा फोटोशूट वगैरे करतो, अशा गोष्टी सांगून तुमच्याकडून मग मुलीचे फोटो वगैरे मागवतात, पैसे मागवतात, पैसे पण देतात तुम्ही.
तर कृपया अशा यांच्या कुणाच्या नादी लागू नका की आम्ही काम देतो मुलींना, मुलांना काम देतो आणि मग त्यानंतर मग बऱ्याच वेळा आपण फोटो पाठवले, मग असे फोटो पाठवा वगैरे, आणि त्याचा तुम्हाला माहिती आहे आता डीप फेक वगैरे, त्या फोटोचा साधी गोष्ट आहे की त्या फोटोचा मिसयूज होतो आणि मग आपण त्याच्यानंतर तक्रार करायला आलं तर बऱ्याच वेळा ह्या लोकांचं काहीच भेटत नाही आपल्याला, ज्यांनी यूज केलेलं आहे त्यांचं. किंवा आपल्या घरात पुरुष मंडळी आहेत, बऱ्याच वेळा पुढून महिला वगैरे त्यांना चांगले फोटो वगैरे ठेवतात आणि ते चॅट करतात किंवा त्या व्हिडिओ कॉल वगैरे करतात. पुरुष मंडळी काहीतरी कधी काही फसतात, काही फसत पण नाही. तर पण नुसता व्हिडिओ कॉल आला, यांचा फोटो फक्त एकदा तिकडे गेला की त्याचा पण मिसयूज करतात की नाही नाही तुम्ही असं असं चॅटिंग, खोटं की तुम्ही असं असं चॅटिंग केलेलं आहे, आणि फेक व्हिडिओ वगैरे बनवतात आणि मग यांना पाठवतात, युट्यूबला वगैरे टाकतात, फेसबुकला, की आपल्याला दाखवतात की आता आम्ही टाकलेलं आहे, लोड होतोय, आता पाच मिनिटात दहा हजार रुपये पाठवा तर आम्ही बंद करू वगैरे, नाही तर करणार नाही. तर अजिबात त्यांच्या याला बळी पडू नका. विशेषतः unknown video call, unknown voice call व्हॉट्सअपवर पण असू द्या, घेऊ नका. याबद्दल चर्चा करा पुरुष मंडळीशी पण की, आणि काही जर झालं इन्सिडंट तर एकमेकाशी भांडण करण्यापेक्षा पोलिसाकडे या की हा तुम्ही पण असंच केलं असेल वगैरे, काही हे नसतं. बऱ्याच वेळा हे डीप फेकच राहतात. तर याच्याबाबत चर्चा केली तर निश्चितपणे पुरुष मंडळी बळी पडणार नाही किंवा आपल्या माता भगिनी पण बळी पडणार नाही का की फोटो कुठंतरी मला मॉडेलिंगचं काम मिळेल, मला हे काम मिळेल, मला ते काम मिळेल.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.